नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राजापूर शहरातील जवाहर चौक येथील अर्जुना नदीपात्रात खर्ली भागात अचानक भरतीचं पाणी शिरल्यानं वाहनधारकांचं मोठं नुकसान. कोकणातील ग्रामीण जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या वानर माकडांना उपद्रवी पशु म्हणून घोषित करा या मागणीसाठी रत्नागिरी येथे करण्यात आलं अनोखं आंदोलन. आणि रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम प्रमुख हाशम मसूरकर यांचा निरोप समारंभ संपन्न. अनेक मित्रांनी उपस्थित राहून दिल्या शुभेच्छा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. राजापूर शहरातील जवाहर चौक येथील अर्जुना नदीपात्रात खर्ली भागात अचानक भरतीचं पाणी शिरल्यानं या ठिकाणी पार्क करून ठेवण्यात आलेली वाहनं या भरतीच्या पाण्यावर तरंगू लागली. स्थानिक नागरिकांनी ही वाहनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं गाड्या बाहेर काढणं शक्य झालं नाही.
गतवर्षीच या नदीच्या पात्रातून गाळ उपसा करण्यात आला होता आणि तेव्हापासूनच या नदीत अधूनमधून भरतीच्या वेळी खाडीचं पाणी मोठ्या प्रमाणात घुसू लागलं होतं. गेल्या वर्षीही अशीच स्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यावेळी राजापूर नगर परिषद प्रशासनाने सूचना फलक लावला होता. मात्र यावर्षी अद्यापही नगर परिषदेने सूचना फलक न लावल्यानं आणि नदीपात्रात जाणारा रस्ताही बंद न केल्यानं अशी स्थिती निर्माण झाली आहे.
दरवर्षी पावसाळ्यात या नदीला पूर येत असतो, त्यामुळे प्रशासन त्याची खबरदारी घेते. परंतु बुधवारी दुपारी अचानक या नदीचं पाणी वाढल्यानं नागरिकांची आणि वाहनधारकांची एकच तारांबळ उडाली. अधिक माहिती मिळवता खाडीतील उधाणामुळे पाण्याचा प्रवाह या नदीमध्ये वाढला असल्याचं सांगण्यात आलं. नागरिकांनी वेळीच खबरदारी घेतल्यामुळे पुढील अनर्थ टळला, न पेक्षा मोठं नुकसान झालं असतं असं सांगण्यात आलं. वानर माकडांपासून कोकण वाचवा आणि कोकणातील ग्रामीण जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या वानर माकडांना उपद्रवी पशु म्हणून घोषित करा अशा मागणीचा फलक घेऊन गोळप येथील शेतकरी अविनाश काळे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयासमोर अनोखं आंदोलन केलं.
मागणी अशी आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वानर आणि माकडांचा प्रचंड उपद्रव आहे. गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांना जगणं नकोसं झालं आहे. मी गेले 1.5-2 वर्ष शेतकऱ्यांच्या सहाय्यानं याच्यासाठी वेगवेगळी आंदोलनं केली आहेत. उपोषण केलं, आमरण उपोषण केलं, आत्महत्येची परवानगी द्या अशी मागणी केली सरकारकडे. त्यातून काही निष्पन्न होत नाहीये. तात्पुरता उपाय म्हणून त्यांना पकडून अभयारण्यात सोडणं हा उपाय चालू आहे, तोही तितका यशस्वी होत नाहीये. मात्र मागणी अशी आहे की केंद्र सरकारने हिमाचल प्रदेशमध्ये वानर माकडांचा सफरचंदांवर प्रचंड उपद्रव होतो. त्याच्यामुळे तिथे काही जिल्ह्यात उपद्रवी पशु घोषित करून त्यांना शेतीमध्ये आली तर ती मारा असं केंद्र सरकारचा GR आहे. त्या धर्तीवर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये वानर माकडांना उपद्रवी घोषित करावं आणि शेतीमध्ये आली तर त्यांना मारण्याची परवानगी मिळावी, ही खरी प्रमुख मागणी आहे. तरच त्यांचा कायमचा बंदोबस्त होईल. भविष्यात कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्गातली शेती, ग्रामीण भाग जर वाचवायचा असेल तर हा एकमेव उपाय आहे. मी सध्या प्रचारात बघतोय की कुठच्याही उमेदवाराने या गंभीर प्रश्नाची दखल घेतलेली दिसली नाही. त्याच्यामुळे आज संध्याकाळी प्रचाराची सांगता होते. हे आता असताना म्हटलं आज दोन्ही उमेदवारांच्या कार्यालयाबाहेर जाऊन त्यांना या प्रश्नाची जाणीव करून द्यावी आणि भविष्यामध्ये संसदेमध्ये जे उमेदवार जातील तर त्यांनी हा तिथे प्रश्न लावून धरून हिमाचलप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गला दिलासा द्यावा, या मागणीसाठी मी आज हा शेवटचा उपाय केलेला आहे.
रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम प्रमुख हाशम मसूरकर हे नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. यानिमित्त आयोजित निरोप समारंभ कार्यक्रमात त्यांचा आणि त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला.
आहेत, सदिच्छा आहेत आणि त्या आधारे मी जे पुढचं माझं निवृत्तीनंतरचं आयुष्य आहे ते घालवणार आहे. याच्यात एक दोन मुद्दे मला सांगावंसं वाटतं की माझ्या भाच्यानं पण सांगितलं लहानपण कसं गेलं, त्यात माझ्या बहिणीचा वाटा खूप आहे मला घडवण्यात. बहिणींना मला खूप शिक्षण दिलं आणि त्यामुळे मी आज इथे सेटल झालेलो आहे. नंतर जोशी मास्तर सरांकडे मी होतो आणि त्यांनी मला घडवले, त्यांचा पण उल्लेख करावा वाटतो. माझे सगळे नातेवाईक आहेत. नंतर त्या काळात माझी पत्नी आहे, धर्मपत्नीने देखील साथ दिली आहे, माझी मुलं आहेत आणि सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांना माझा मुलगा आता थोडासा सेटल होण्याचा प्रयत्न करतो, मुलगीचं पण होईल. तुमचे आशीर्वाद, देवाची कृपा आहे, त्यामुळे सगळं काही सुरळीत होईल आणि तुमच्या सदिच्छा आणि आशीर्वाद घेऊन मी आज इथे निवृत्त होतोय. सगळ्यांचे धन्यवाद.
हाशम मसूरकर हे 1994ला कृषी प्रसारण अधिकारी म्हणून रत्नागिरी आकाशवाणी केंद्रात रुजू झाले. 2013 पासून प्रमोशन घेऊन कार्यक्रम अधिकारी म्हणून कार्यरत होते. 2015 ते 2023 पर्यंत त्यांनी मुंबई आकाशवाणीला कार्यक्रम अधिकारी म्हणून काम केलं. त्यांच्या निवृत्ती वर्षात जून 2023ला पुन्हा त्यांची रत्नागिरी आकाशवाणीत कार्यक्रम प्रमुख म्हणून बदली आणि नेमणूक झाली. आपल्या स्मित स्वभावामुळे त्यांनी अनेकांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण केले होते. त्यांच्या निरोप समारंभाला अनेक मित्रांनी उपस्थित राहून त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत जुन्या आठवणींना उजाळा दिला.
हाशम सर, आपण खूप केली प्रसार भारतीची सेवा. आज मी सगळे मॉर्निंगला वॉक जातो तेव्हा, वॉकला जातो होतो इथून, त्यावेळी नाव बघितलं तर नाव होतं भारताचा लोक प्रसारक. म्हणजे पहिल्यांदाच कळलं की आकाशवाणीला हे असं म्हटलं जातं आणि आपण त्यातला एक पार्ट आहात भारताच्या लोकप्रसारक मधले. आपण खूप केलीत प्रसार भारतीची सेवा, पण आपली कार्यालयातली वागणूक पाहून वाटावा सर्वांना हेवा. काम असो मुलाखतीचे किंवा असो प्रशासनाचे, काम असो मुलाखतीचे किंवा असो प्रशासनाचे, कधी नाही दिलात आपण नकार, असूनही निधड्या छातीचे आणि स्थानिक मातीचे सरकार. बरेच जण आपापलं काम करताना थोडंसं म्हणजे डाऊन टू अर्थ नसतात, म्हणजे काम कमी आणि शायनिंग जास्त असं असतं, पण तसं यांचं नाहीये. आपण आपल्या पदाचे काम करताना नाही केला दिखावा, आपण आपल्या पदाचे काम करताना नाही केला दिखावा, हीच खरी आहे श्रीमंती आणि हाच पुण्याईचा ठेवा. काय मागू देवाकडे आज, म्हणजे आता हा आजचा दिवस असा आहे की त्यांच्यासाठी आज सगळ्यांनी देवाकडे काहीतरी मागणं गरजेचं आहे, कारण की उर्वरित आयुष्य हा आता विदाऊट म्हणजे आपल्या जे सहकारी त्यांच्याशिवाय घालवायचं आहे. तर काय मागू देवाकडे आज, कारण तुम्ही आहात परिपूर्ण, तरी देवाच्या चरणी करतो प्रार्थना, तरी देवाच्या चरणी करतो प्रार्थना, तुम्ही शतायुषी व्हा आणि लाभो आपल्याला निरोगी आयुष्य परिपूर्ण.
यावेळी कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, रत्नागिरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी JP Jadhav, Savarda कृषी महाविद्यालयाचे प्रमुख डॉक्टर सुनीत कुमार पाटील, कृषी विद्यापीठाच्या संशोधन केंद्राचे प्रमुख doctor Kishor Vaidya, doctor Vijaykumar Dalvi, doctor Kiran Malshe, RK केबलचे संचालक रजाक काझी आणि मित्रपरिवार तसंच रत्नागिरी आकाशवाणी केंद्रातील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
परंतु यशाचं गणित कसं काय कुठे मला माहीत नाही, त्यांना मिळालं. आणि आज आपल्यासमोर जे मसूरकर साहेब दिसतात, एक प्रामाणिक तर अधिकारी आहेतच आहेत, परंतु मराठीवर प्रभुत्व असणारे आमचे हे मसूरकर साहेब. मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये ज्या आमच्या सेवा याच्यामध्ये आलेल्या आहेत त्यापैकी एक आमचे सिकंदर मुजावर म्हणून एक जिल्हा उद्योग केंद्रामध्ये काम करत होते, त्यांचंही मराठी भाषेवर तसंच प्रभुत्व होतं. आणि आज आपल्याकडे या ज्या सेवानिवृत्त होत आहेत ते आमचे मसूरकर साहेब. आता मसूरकर साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही सगळे कृषी पदवीधर मित्र, या ठिकाणी जमलेल्या सगळ्यांना मी सांगेन की जो विद्यापीठामधून शिकून गेला, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला आपले विद्यार्थी अडचणीत असतील, कुठे असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला मदत कशी करता येईल हेच ते पाहत असतात. त्याचा अनेक ठिकाणचं मी सांगतो, मी माझ्या ज्यावेळेला मी इंटरव्ह्यूला गेलो तेव्हा आमच्याकडे शिवाजीराव दौंड घाग साहेबांचे ते क्लासमेट होते. मी म्हणतो साहेब माझ्याकडे सर्टिफिकेट काय मी आणलेलं नाही, ट्रू कॉपी गरज आहे मला, नाही तर मला अपॉइंटमेंट मिळणार नाही. कुठलंही काही सर्टिफिकेट बघितलं नाही. म्हणजे हे सांगण्याचा मुद्दा अर्थ काय आहे की आमच्यामध्ये किंबहुना आमच्या कृषी विभागामध्ये असणारा जो एकमेकांबद्दलचा जो काही आदर आहे, आपुलकी आहे, ते आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्या कृषी क्षेत्रामध्ये ॲग्रिकॉसमध्ये दिसून येते. आज या ठिकाणी आमचे मुजावर साहेब, आपले आश्रम साहेब रिटायर्ड होत आहेत.
आणि मसुरकरांसारखा माणूस हा मी सोडून कुठे कुठे दिसणार नाही. इतका जबरदस्त माणूस असलेला माणूस आहे. त्याला कारण त्याला प्रत्येक माणसामध्ये गुण दिसतात. जनरली प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर कुठले दोष आहे याच्यावरच जास्त चर्चा करते. हा खराखुरा माणूस असा आहे की दुसऱ्या माणसातले चांगले गुण हेरणार, त्याला जवळ करणार, दोष तर हा कोणासमोर उघडे करणारच नाही. दुसरी ते अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे जनरली माणूस स्वतःला काय आवडतं ते बघतो, हा एकमेव माणूस हा दुसऱ्याला काय आवडतं ते बघतो. त्यामुळे तो तुम्हाला कोणी असू दे. आणि दुसरी गोष्ट आहे, कुठलेही भेदभाव नाही, कोणी असू दे, कुठलाही कर्मचारी असू दे, हा साहेब असू दे, हा कनिष्ठ असू दे, हा सगळ्या चल इथे मिसळ चांगली मिळते, तिथे अमकं चांगलं मिळते, म्हणजे प्रत्येकाची आवड जोपासणारा माणूस. आणि ही गोष्ट मी सांगतोय, मला सांगण्याचा अधिकार आहे, कारण आम्ही आमच्या पुढे होते शिकाय, आम्ही एकत्र शिकलो, त्यानंतर एकाच खोलीत आम्ही राहिला होतो जे नोकरीला असताना दापोली. त्याच्यामुळं होतं कसं की माणसाला ज्या वेळेला पहिल्या स्टेज म्हणजे लहानपणामध्ये तरुणपणाच्या स्टेज पासून पुढच्या पुढच्या स्टेजमध्ये माणसामध्ये स्थित्यंतर होत जातात. पण हा माणूस असा आहे की आम्ही जवळून बघितलंय की याची स्थित्यंतर ही अशा प्रकारची आहे की त्या कुठल्याही समोरच्या माणसाला काहीतरी शिकवण देणारी.
रत्नागिरीतील RK digital cable नेटवर्कच्या कार्यालयातील वरिष्ठ लिपिक सुजय कळंबटे आणि ची सौका तृप्ती यांचा शुभविवाह थाटामाटात संपन्न झाला.
नेवरे येथील राहणारे संतोष शंकर कळंबटे यांचा सुपुत्र सुजय आणि जयवंत गोविंद सावंत यांची कन्या तृप्ती यांचा शुभविवाह नेवरे येथे देवपाटवाडी या ठिकाणी नुकताच संपन्न झाला. यावेळी नववधूवरास आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी RK digital cable नेटवर्कचे संचालक रजाक काझी, सौ फरीदा काझी, झिशान काझी, आनम काझी, KTVचे निलेश जगताप आणि RK digital cable नेटवर्कचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राजापूर शहरातील जवाहर चौक येथील अर्जुना नदीपात्रात खर्ली भागात अचानक भरतीचं पाणी शिरल्यानं वाहनधारकांचं मोठं नुकसान. कोकणातील ग्रामीण जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या वानर माकडांना उपद्रवी पशु म्हणून घोषित करा या मागणीसाठी रत्नागिरी येथे करण्यात आलं अनोखं आंदोलन. आणि रत्नागिरी आकाशवाणी केंद्राचे कार्यक्रम प्रमुख हाशम मसूरकर यांचा निरोप समारंभ संपन्न. अनेक मित्रांनी उपस्थित राहून दिल्या शुभेच्छा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.